शेतकरी मित्रांनो, म्हणलं नाही तुम्हाला, कंपनी ते थेट ग्राहक आणि शेतकरी बांधव स्वतः येतात. आज आपले शेतकरी बांधव आले आहेत, बघू शकताय एकसाथ 6 पंप त्यांनी खरेदी केले आहेत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये बघू शकता 1 2 3 4 5 6, 6 पंप एक साथ आपल्या शेतकरी बांधव आले आहेत आणि खरेदी करून चालले आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण डायरेक्ट आपल्या शेतकरी बांधवांना देतो, यामध्ये कोणताही डीलर नाही किंवा कोणताही यामध्ये शेतकरी बांधवाच्या मध्ये कोणी नाही. डायरेक्ट कंपनी ते थेट ग्राहक, शेतकऱ्यांना सुद्धा फायदा झाला पाहिजे. आणि Agrineer कंपनी म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी आहे, जी आपल्या शेतकरी बांधवांसाठी उच्च दर्जाच्या मशिनरी देत असते. तर शेतकरी मित्रांनो, आज शेतकरी बांधवांचं काय मत आहे जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, मला तुमचं नाव सांगा, कुठून आलाय ते सुद्धा सांगा.
माझं नाव भीमराव विठ्ठल वीर, कंपोस्ट रुई, तालुका कोरेगाव, जिल्हा satara.
आज स्प्रे पंप घेऊन चाललेला आहे तुम्ही, क्वालिटी कशी वाटली आणि तुम्ही कसा आला कंपनीकडे?
हो, एक एक पंप काल घेऊन गेलो होतो, ती क्वालिटी चांगली वाटली. आज त्याला टेस्ट करून आम्ही 10-12 पंप चालवले, बघून चालवले.
बघितलं.
ते चालवल्यानंतर ते क्वालिटी पाहिल्यानंतर आम्ही लगेच यांना घेऊन 6 पंपाची डिमांड दिली तुम्हाला. डिमांड केली.
ऑर्डर केलं.
ऑर्डर.
शेतकऱ्यांना क्वालिटी, क्वांटिटी आणि बघू शकता शेतकरी मित्र, आपण शेतकरी बांधवांना सबसिडी सुद्धा देतो. त्यामुळे शेतकरी मित्र उच्च दर्जाच्या मशिनरीसाठी एकच नाव, Agrineer agro machinery satara. तर नक्की आपल्या कंपनीला भेट देण्यासाठी शेतकरी मित्रांनो, शेवटी आपलं कसं असतं, जे हाय ते हाय, नाय ते नाय.